चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील व्याहाड खुर्द इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी राज्य बोर्डाच्या परीक्षेपूर्वी कॉपी करण्याविरुद्ध नैतिक आचरणांना प्रोत्साहन देण्याचे वचन दिले. राज्य मंडळाच्या परीक्षेपूर्वी मंगळवारी महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील व्याहाड खुर्द शरदचंद्र पवार विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयातील बारावीच्या विद्यार्थ्यांनी कॉपी विरोधात प्रतिज्ञा घेतली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र एच एस सी परीक्षांचे वेळापत्रक आखले आहे. कॉपीमुक्त परीक्षांसाठी शाळांना जनजागृती मोहीम सप्ताह वीस ते सव्वीस जानेवारी आयोजित करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.